शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Rathod, Farmson Agri Solution Washim जिल्ह्याचा प्रतिनिधी. तर आज आपण वाडी रायताळ येथील शेतकरी शंकर भाऊ टाले यांच्या हळद पिकाच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर पहिले त्यांचा आपण परिचय जाणून घेऊया. तर शंकर भाऊ, एकदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव शंकर रामचंद्र टाले, वाडी रायताळ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
हां,
माझा मोबाईल नंबर 9422777179.
बरं. तर शंकर भाऊ, तुम्ही तुमच्या हळद पिकामध्ये फार्मसन कंपनीचं ड्रिपके वापरलं, तर तुम्हाला यावर्षी तुमच्या हळदीच्या प्लॉटमध्ये काय बदल वाटला, एकदा तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
मी एका एकरामध्ये 2 लिटर ड्रिपके वापरलं, हे ड्रिपद्वारे सोडलं मी. पण याचं उत्पन्नात मला चांगलं म्हणजे भर वाटली, कारण की माहिती का, आधी हिरवी वाटली आणि हे फुटवे जाड आणि मजबूत आणि जास्त माल वाटायला मला दरवर्षीपेक्षा बी जास्त यंदा मला हा जास्त होईल असं 100% वाटायला मला.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, यांनी एकरी 2 लिटर ड्रिपके वापरलेला आहे. तर यांना बरं, जे मागच्या वर्षी हळद होती त्याच्यापेक्षा यावर्षी तुम्हाला तुमच्या या मालाच्या
मागच्या वर्षीपेक्षाही उत्पन्नात यंदा वाढ 100% होणार.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, यांनी एकरी 2 लिटर ड्रिपके वापरलं, तर हे ड्रिपके वापरून समाधानी आहे. तर शंकर भाऊ, तुम्ही हे ड्रिपके कधी वापरलं होतं, एकदा बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा.
मला अंदाज आता आज एक 30 दिवस झाले, 30 दिवस हो,
30 दिवस म्हणजे जवळपास 05234 सोबत 2 लिटर आणि 0050 सोबत 2 लिटर. तर यांनी आतापर्यंत या प्लॉटमध्ये 4 लिटर वापरलेलं आहे. तर त्यांचा हळदीचा तुम्ही आता बघू शकता, त्यांच्या मालाची साईज कशी आहे आणि कांडी पण सुद्धा चांगली मजबूत झालेली आहे. तर मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला तुमच्या उत्पन्नामध्ये किती पर्सेंट हे होऊ शकते, उत्पन्न वाढू शकते?
20% उत्पन्न वाढेल माझ्या अंदाजानं मागच्या वर्षीच्या तुलनेत.
बर, तर ठीक आहे. तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे का?
हो हो हो, समाधानी
तर या प्रोडक्टबद्दल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता? हे वापरल्या गेलं पाहिजेत का हळद पिकामध्ये?
माझे. हो हो, हा पिकाला वापरला गेला पाहिजे, याचा फायदा होतो 100% होते. आमच्या गावात 2-3 कास्तकारांनी याचा वापर केलेला आहे. हो
बरं, ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
हो.